नमस्कार, Awaj News Network mulakhat विशेष या कार्यक्रमात मी रविंद्र लकडे आपलं स्वागत करतो. मुलाखत विशेष या कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत आहेत किशोरजी कुडव साहेब, जे कुणबी समाज उन्नती संघाच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्यांची वेगळी ओळख द्यायची झाली तर ते टी डी सी बँकेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी होते आणि आता दुसरी वेळ देखील ते या ठिकाणी सोनुभाऊ बसवंतच्या विद्या प्रबोधिनी या संस्थेवर ते अध्यक्ष आहेत. कुणबी समाज उन्नती संघाच्या बाबतीत सांगेल तर कुणबी समाज उन्नती संघातील अनेक दिग्गज लोक म्हणजे किसनबाबा भेरेंनी सुरुवात केली आणि त्यानंतर विठ्ठलजी खाडेसाहेब यांनी देखील त्या विषयाची सुरुवात केली आणि तिथून त्यांची जी संकल्पना होती त्यावेळेला त्यांनी इमारतीसाठी किसनबाबा भेरे यांनी देखील त्यांना मिळालेले जे पैसे होते ते देखील या समाजोन्नती संघासाठी लावले होते आणि त्यांच्या संकल्पनेतील त्याच्यानंतर बरेचसे दिग्गज या कुणबी समाजोन्नती संघाच्या अध्यक्षपदावर आले. त्यांच्या सगळ्यांचंच स्वप्न होतं की आपली एक सुसज्ज अशी शहापूरमध्ये, शहापूर शहरात एक इमारत असावी आणि ते स्वप्न किंवा सगळ्यांचंच जे स्वप्न होतं ते स्वप्न ज्या वेळेला किशोर कुडव साहेब जेव्हा अध्यक्ष झाले आणि सगळ्यांच्या लक्षात आलं की हे स्वप्न आपलं पूर्ण होणार आहे आणि आज ते पूर्ण पूर्णत्वास गेलं आणि दोन दिवसापूर्वीच फुलनाथ बाबा आणि कथोरे साहेब यांच्या हस्ते त्या इमारतीचं उद्घाटन झालं. खूप सुंदर असा उद्घाटनाचा कार्यक्रम त्याच बिल्ड इमारतीच्या वरच्या हॉलमध्ये पार पडला. तर कुडव साहेब, तुमचं या स्टुडिओमध्ये, आवाजच्या स्टुडिओमध्ये प्रथमतः स्वागत. आणि काय सांगाल, हे स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं आणि कशा पद्धतीने याची सुरुवात झाली?
नमस्कार. आवाज नेटवर्कमध्ये मी रवींद्रजी लकडे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला या ठिकाणी बोलल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. एकोणीस एकोणीसशे छप्पन साली या समाज संघाची स्थापना झाली. आज एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाले आणि एकोणसत्तरव्या वर्षामध्ये समाज संघाची अद्ययावत सुंदर इमारत या ठिकाणी उभी राहिली. त्या इमारतीमध्ये खरं म्हणजे हा जो समाज संघ स्थापन झाला त्यामध्ये मग समाज संघाचे पहिले अध्यक्ष असतील गोपाळ पाटील दांडकर, त्यानंतरचे अध्यक्ष असतील गोटीराम भाऊ म्हस्कर, रघुनाथजी मडके, नामदेव पाटील वेखंडे, कैलासवासी विठ्ठलदादा खाडे, भेरे गुरुजी, गंगाराम भाऊ भेरे, शंकरजी धिरडे, तिवरे साहेब यांच्या स्मृतींना या ठिकाणी मी अभिवादन करतो. त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी किसन बाबा भेरे या यांचं नाव या वास्तूला देण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे समाज संघामध्ये अनिष्ट प्रथा दूर करण्याचं महत्त्वाचं काम किसन बाबा भेरे यांनी स्वतःपासून सुरू केलं आणि त्या माध्यमातून समाजाची या ठिकाणी आपल्याला अनिष्ट प्रथा दूर झालेल्या आहेत आणि तोच प्रयोग नंतरच्या अध्यक्षांनी, संचालक मंडळ असेल त्यांनी सर्वांनी केलं आणि आज ही इमारत या ठिकाणी उभी राहिली. विद्यमान जे संचालक मंडळ आहे त्याच्यामध्ये मग विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष दौलतजी देसले असतील, उपाध्यक्ष नंदकुमार मोगरे असतील, सचिव लक्ष्मणजी काठोळे असतील, कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष प्रकाशजी भांगरे सर असतील, सचिव आनंदजी शेलार असतील, त्याचबरोबर मग खजिनदार पांडुरंगजी खाडे, सहसचिव त्याच्यामध्ये मग मस्कर साहेब असतील, यादव धानके साहेब असतील, दत्तात्रयजी विशे साहेब असतील आणि मडके मनोहरजी मडके सर असतील, या हे सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर संचालक मंडळाचे, विश्वस्त मंडळाचे सर्व संचालक यांच्या एकूण सहकार्याने ही इमारत या ठिकाणी उभी राहिली. त्याबद्दल मी संपूर्ण संचालक मंडळाचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर देणगी देणारे देणगीदार, सभासद, हितचिंतक सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो, कारण त्यांनी देणगी दिल्यामुळं ही इमारत या ठिकाणी उभी राहिली. त्याबद्दल शहापूर तालुक्यातील सर्व समाज बांधवांचे ऋण या ठिकाणी मी व्यक्त करतो.
देणगीचा विषय काढलात साहेब. देणगी म्हणजे आता ही इमारत जेव्हा आम्ही बघितली त्यावेळेला ती इमारत खूप एकदम सुसज्ज आणि एकदम चांगली झालेली आहे. तर याचा कॉस्टिंग खूप मोठी असेल, तर इतके पैसे आपण कशा पद्धतीने उभे उभे झाले? कारण खूप कोटीच्या घरातली मला वाटतं ती तिची कॉस्टिंग असेल, तर कशा पद्धतीने ते पैसे जमा?
बरोबर आहे की आर्थिक संस्थेमध्ये मी अनेक वर्षे काम केलं, बँकेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं त्याच्यामुळं आर्थिक संस्थेमध्ये काम करत असताना आर्थिक स्थिती कशी सुधारली पाहिजे याचं बरंचसं ज्ञान मला त्या ठिकाणी होतं. कारण बँकेमध्ये काम करत असताना एक त्याच्यामध्ये आम्ही एक फंडा अवलंबतो. त्याचं कारण असं आहे की जे मोठे ठेवीदार असतात त्यांना आकर्षित करण्यासाठी आम्ही व्याजदर थोडा वाढवत देतो. समजा एक कोटी त्याच्यावरती जर रक्कम देत असतील तर त्यांना अर्धा टक्का एक टक्के व्याजदर आम्ही त्या ठिकाणी देतो. त्याच पद्धतीने मी असा विचार केला की दोन कोटी आपल्याला जमा करायचे आहेत, तेवीस लाखच या ठिकाणी शिल्लक आहेत, मग ते कसे जमा करायचे? मग त्याच्यासाठी मोठे देवी देणगीदार आपण शोधले पाहिजेत. मग मी काय केलं की सुरुवातीपासून म्हणजे मी स्वतः दोन लाख एकावन्न हजार रुपये जाहीर केले आणि एक योजना कार्यान्वित केली की जो दोन लाख एकावन्न हजार रुपये देईल त्याचं नाव त्या समाजसंघामध्ये ज्या खोल्या किंवा गाळे असतील त्यांना द्यावे. बँकेत असताना त्यांना एक मी त्यांनी त्यांनी जे आता बिल्डिंग बांधले ती जागा त्यांना माझ्या माझ्या माध्यमातून मिळाली. तर त्यावेळेला म्हणाले की साहेब एवढी जागा मला मिळाली तर त्यासाठी मी काही मदत करू इच्छितो. तर मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी जेव्हा मागेल तेव्हा मदत करा, मला काही आता वैयक्तिक मदतीची आवश्यकता नाही.
हम्म, हम्म.
आणि ज्या वेळेला बिल्डिंग सुरू केली त्यावेळेला मग मी त्यांच्याकडं मागणी केली, त्यांच्या बँकेतच काम करत होते, शाखा व्यवस्थापक रिटायर झाले होते. आता म्हणलं दोन लाख एकावन्न हजार तुम्ही द्या आणि त्याच्याप्रमाणे दोन लाख एकावन्न हजार रुपये त्यांनी दिले. त्याच्यानंतर मारुतीची देडे, मारुती काका आम्ही त्यांना बोलतो, तर सकाळी आम्ही फिरायला जायचो. फिरायला जाताना मी सहज आठवण त्यांना सांगितलं, विनंती केली की आपल्या बिल्डिंगचं काम होतंय तर तुम्ही पण दोन लाख दोन लाख एकावन्न हजार द्यावे अशी विनंती त्यांना केली. ते म्हणे ठीक आहे मी पैसे देईल, पण जेव्हा काम सुरू होईल त्यावेळेला मी पैसे देईल. काम सुरू झालं आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी पैसे दिले. त्याच्यानंतर मी बँकेत असताना कुणबी ज्ञाती समाज शिक्षण मंडळ आम्ही त्या ठिकाणी स्थापन केलं होतं. त्याचा मी चिटणीस होतो, एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी मध्ये स्थापन केलं होतं.
हम्म, हम्म.
त्यावेळेला बावीस हजार रुपये त्या ठिकाणी जमा होते. त्यानंतर विसर्जित झाले ती संस्था, परंतु बावीस हजार जे जमा झाले होते त्या बावीस हजार मी बँकेमध्ये गुंतवणूक गुंतवणूक केली आणि त्याचे दोन लाख एकावन्न हजार आठशे पंधरा रुपये झाले. ज्यावेळेला ही इमारतचं काम सुरू झालं त्यावेळेला त्या ती रक्कम मी दोन लाख एकोण हजार आठशे पंधरा या इमारतीसाठी त्या ठिकाणी वळती करून घेतली.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे लगेच पाच लाख रुपये साडेसात लाख रुपये त्या ठिकाणी जमले.
बरोबर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग बाळाशेठ पवार असतील, त्याच्यानंतर आपले राजेश तिवरे किंवा भेरे साहेबांच्या चिरंजीव राजेश भेरे यांना मी विनंती केली की तुमच्या वडिलांनी यापूर्वी एक एक लाख रुपये दिले, दीड लाख रुपये अधिक दिले तर अडीच लाख रुपये त्या ठिकाणी तुमचे त्या ठिकाणी नाव वडिलांचं लावता येईल.
बरोबर.
त्याच्यानंतर मी दिल्यानंतर आमच्या नऊ संचालकांनी पण दोन लाख एकावन्न हजार रुपये दिले. त्याच्यानंतर दाजी भैर आहेत, दाजी भैर त्यांनी एक लाख रुपये अगोदर दिले होते. मी सांगितलं की तुम्ही आता दीड लाख रुपये दिले तर तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये सवलत मिळेल. त्या माध्यमातून मग अठ्ठावीस लोक त्या ठिकाणी जमले. कारण दोन लाख एकावन्न जमवण्यासाठी पंचवीस लोकांची संपर्क करावा लागतो, अकरा हजार देणाऱ्या अकरा हजार देणाऱ्या म्हणजे त्याच्यामुळे अठ्ठावीस लोकांच्या माध्यमातून जवळजवळ पंच्याहत्तर लाख रुपये जमले आणि उरलेले जे अकरा हजार देणारे इतर त्याच्यातून पंच्याहत्तर लाख रुपये जमले आणि इतर एकावन्न हजार एक लाख रुपये देणाऱ्या याच्यातून अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणाने ती रक्कम त्या ठिकाणी जमली.
बरोबर, हो, हो, बरोबर. बरं. म्हणजे दीड कोटीच्या वर रक्कम जमा झाली.
दीड कोटीच्या वर रक्कम जमा झाली.
आणि इमारतीची कॉस्ट काय होती?
इमारतीची पाळी एक एक कोटी नव्वद लाखापर्यंत जाईल.
ओके. मग पुढचे पैसे?
म्हणजे पुढचे पैसे आपल्याकडं पुढचे पैसे पण जे काही आपण जाहीर केले त्याच्यातले काही पैसे येणे आहेत, ते आपल्याला येणार आणि त्या माध्यमातून ती पूर्ण होणार.
बरोबर.
त्याच्यानंतर डिपॉझिटच्या माध्यमातून आमच्याकडे पैसे जमा झाले आहेत डिपॉझिटच्या माध्यमातून, त्या माध्यमातून पण त्या ठिकाणी त्या इमारतीचा खर्च त्या भागू शकतो.
बरोबर. हे
खरं म्हणजे फुलनाथ बाबांच्या हस्ते त्या इमारतीचं भूमिपूजन झालं, म्हणजे बावीस आठ दोन हजार बावीस मध्ये भूमिपूजन झालं आणि तेव्हापासून आजपर्यंत पैशांची आम्हाला काही अडचण आलेली नाही, कमतरता पडली नाही.
बरं बरं.
ज्या ज्या वेळेला अडचणी अडचण उभी राहिली त्या त्यावेळेला आपोआप पैसे त्या ठिकाणी आलं, म्हणजे बाबांचा आशीर्वाद पूर्ण त्या ठिकाणी आम्हाला मिळाला.
तर त्या इमारत त्या इमारतीला कायदेशीर बाबींच्या कशा पद्धतीने झालं?
हा
कारण डीपीआर, कारण नगरपंचायत हद्दीमध्ये ती इमारत येते आणि एकदम हॉटस्पॉट आहे ती इमारत, म्हणजे एकदम हॉटस्पॉट जागेवर आहे. तर त्या ठिकाणी डीपीआर आणि इतर काही गोष्टींच्या बाबींचा कायदेशीर बाबी कशा पद्धतीने आपण हाताळल्या?
अडचण अशी झाली, त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आम्हाला आल्या. पहिले म्हणजे मी मगाशी सांगितलं का तेवीस लाख त्या ठिकाणी शिल्लक होते, पण ते कागदोपत्री शिल्लक होते. त्याचं कारण असं की स्थापन झाल्यापासून तर मी कार्यभार स्वीकारेपर्यंत रिटर्न इन्कम टॅक्स रिटर्न त्यांनी भरलेलं नव्हतं. आता इन्कम टॅक्स रिटर्न का भरलेलं म्हणून त्यांना विचारणा केली तत्कालीन ते जे पदाधिकारी त्यांना, ते म्हणाले की बरेच वर्ष दहा पंधरा वर्ष आपण रिटर्न भरलेलं नाही, त्याच्यामुळे सीएशी संपर्क केला, ते म्हणाले पंचवीस लाख रुपये दंड होईल, तेवीस लाख जमा आणि पंचवीस लाख रुपये दंड होईल, मग दोन लाख खिशातून टाकायला लागते. मी जेव्हा का स्वीकारला कार्यभार त्यावेळेला आमच्या बँकेचे मग कोर्डियन कंपनी म्हणून सी ए होते, त्यांना मी भेटलो आणि त्यांना सांगितलं की याच्यातून काहीतरी मार्ग काढा. मग त्यांनी रिटर्न सबमिट केलं. रिटर्न सबमिट केल्यानंतर पंचवीस लाखाची रक्कम चार लाख अठरा हजार आली. चार लाख अठरा हजारानंतर ते म्हणाले की आपण असं करू की आपण वीस टक्के रक्कम भरून अपील दाखल करू आणि ती अपील दाखल केल्यानंतर मग आपल्याला ती पण रक्कम सूट मिळू शकते. म्हणजे ती अपील अद्याप पेंडिंग आहे, परंतु पंचवीस लाखाच्या ठिकाणी चार लाख झाले म्हणजे एकवीस लाख कमी झाले, म्हणजे ते उत्पन्नच झालं, ते वापरायला आपल्याला त्या ठिकाणी रक्कम मिळाली.
बरोबर. मिळालं.
त्याच्यानंतर दुसरा कायदेशीर प्रश्न असा आला की एटीजी दाखला जोपर्यंत इन्कम टॅक्स रिटर्न सबमिट होत नाही तोपर्यंत एटीजी दाखला मिळत नाही.
बरोबर.
म्हणजे तीन वर्षाचे इन्कम सर्टिफिकेट झाल्यानंतर मग आणि तो एटीजी दाखला त्या ठिकाणी आम्ही मागणी केली, प्रोव्हिजनल दाखला आम्हाला मिळालेला आहे आणि परमनंट दाखला नजीकच्या काळामध्ये आपल्याला मिळेल.
मिळालं.
त्याचबरोबर स्थापना झाल्यापासून चेंज रिपोर्ट कुठलाच सादर सादर झालेला नव्हता, म्हणजे विश्वस्त मंडळाचा नाही किंवा कार्यकारी मंडळाचा नाही, सतरा तारखेला धर्मादाय आयुक्ताकडे मी जेव्हा झालो जोपर्यंत तुमचा चेंज रिपोर्ट मंजूर होत नाही त्यामुळे तोपर्यंत तुम्हाला कायदेशीर अस्तित्व त्या ठिकाणी निर्माण होत नाही.
हम्म. धर्मादाय आयुक्तामध्ये काहीच नव्हतं. हा हा हा. मिळत नाही.
मग मी आल्यानंतर पहिल्यांदा कार्यकारी मंडळाचा चेंज रिपोर्ट मंजूर घेतला, त्यानंतर विश्वस्त मंडळाचा चेंज रिपोर्ट मंजूर घेतला आणि कायदेशीर बाबींची त्या ठिकाणी आपल्याला पूर्तता करता आली.
बरोबर.
जेव्हा आम्ही इमारत बांधायची ठरवलं त्यावेळेला पाठीमागची इमारत होती ती अनधिकृत होती, पुढची इमारत पूर्ण मोडकळीस आलेली होती, इमारतीचा म्हणजे भग्नावस्था पूर्ण होती.
हम्म. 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 हो बरोबर.
पण तेवीस लाख असल्यामुळे लगेच काय आपल्याला बांधकाम पूर्तता करणार नाही, त्यामुळे दोन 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 वर्ष आम्ही वेटिंग केली. नजीकच्या काळामध्ये आम्ही खोल्या भाड्याने दिल्या, ते सभागृह चांगलं केलं आणि त्या माध्यमातून दोन अडीच लाख उत्पन्न आपल्याला मिळाला सगळे.
मिळालं.
दरवर्षी दोन लाख अडीच लाख उत्पन्न, म्हणजे पा दोन वर्षामध्ये आम्हाला पाच लाख रुपये उत्पन्न त्या ठिकाणी मिळालं.
हम्म हम्म
मग त्याच्यानंतर आम्ही मग आपले दौलतजी वाडिले आहेत त्यांच्याकडनं प्लॅन तयार करून घेतला.
हं.
संतोषजी भेरे आहेत त्या त्यांना याचं बांधकामच आपण त्या ठिकाणी काम केलं.
हं. हं, हं, हं.
ज्यावेळी परवानगीसाठी आम्ही जेव्हा प्रस्ताव दाखल केला, नगरपंचायतीने आमचा प्रस्ताव दाखल मंजूर केला, परंतु नंतर आम्हाला कळलं की ही जागा येणेच नाही, येणे असल्याशिवाय बांधकामाला सुरुवात करता येत नाही.
हं. हं. बरोबर.
मग आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन भेटलो.
हं.
तिथं मग आपले निवृत्त नायब तहसीलदार आमचे संचालक आहेत गोष्टी साहेब, त्यांची त्या ठिकाणी मदत झाली.
हं. हं, हं.
त्या ठिकाणी काम करणारे मी आपले सचिन भोईर असतील, त्याच्यानंतर तिथं लोहकरी साहेब म्हणून आहेत, इथे नायब तहसीलदार वळ वळवी साहेब आहेत, त्याच्यानंतर देसले म्हणून आहेत, यांची आम्हाला तिथे मदत झाली.
हं. हं, हं. बरोबर.
आणि मग त्याच्यामध्ये येण्याची परमिशन आपण आम्हाला त्या ठिकाणी मिळेल.
मिळाली. हं.
मग त्याच्यामध्ये दोन वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये गेला, त्याच्यामुळे प्रत्यक्ष काम सुरू व्हायला वेळ झाला थोडासा.
गेलं. हं. म्हणजे ह्या जर सगळ्या बाबी असत्या तर ही इमारत दोन तीन वर्ष अगोदरच असती.
म्हणजे ह्या जर बाबी पूर्तता असत्या तर माझा जो पहिला का काळा कालावधी सतरा ते बावीस पर्यंत मी अध्यक्ष होतो, बावीस पासून सत्तावीस पर्यंत पुनर्नियुक्ती माझी झाली.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे पहिल्याच कालावधीमध्ये ह्या सर्व इमारत पूर्ण झाली असती आणि इमारत पूर्ण होताना तीन चार वर्षाचा कालावधी आपल्याला त्या ठिकाणी लागला असता.
हं, बरोबर. पण आता कुणबी समाज उन्नती संघामध्ये ही इमारत तर आपण पूर्ण केलेली आहे, याच्यामध्ये आता उत्पन्नही सुरू होणार, कारण जे गाळे आहेत ते आपण सगळ्यांना डिपॉझिट घेऊन ते भाड्याने दिलेले आहेत, त्यातून उत्पन्न निर्माण होणार. वरचा हॉलही त्या दिवशी उद्घाटनाच्या दिवशी पाहिला तर तो देखील छोट्या कार्यक्रमांना चांगला आहे, म्हणजे दीडशे दोनशे लोकांच्या कार्यक्रमाला तो एसी हॉल, शहापूरमध्ये कमी एसी हॉल आहे तर त्यातला तो एक सुसज्ज असा हॉल आहे, तर त्यातूनही इन्कम होणार आहे. यापुढे कुणबी समाज उन्नती संघ इतर कोणत्या सामाजिक कामांमध्ये पुढे येणार आहे का?
याच्यामध्ये मधला एक भाग की जेव्हा शंकरजी खाडे साहेब कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष होते,
हं.
त्याच्यानंतर दिनकर मॅडम विश्वस्त मंडळाचे होत्या आणि तिवरे साहेब विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष होते. त्या काळामध्ये दोन हजार तेरा सालापर्यंत ही जागा आपल्या नावावर नव्हती, त्यांच्या कार्यकाळामध्ये ती नावावर झाली.
हं. हं, हं.
ती जर नावावर झाली नसती तर आता पण आपल्याला ही बिल्डिंग बांधता आली नसती.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे ते संपूर्ण श्रेय त्या तिघांना तिघांनाच जात आहे.
हं. म्हणजे खाडे साहेबांशी बोलताना पण त्यांचं म्हणणं आहे की माझं तो स्वप्न, एक स्वप्न, तीन स्वप्न होती, त्यापैकी एक स्वप्न कुणबी समाज उन्नती संघाची इमारत व्हावी असं.
हो हां. आणि आता ह्या कार्यकाळामध्ये म्हणजे माझा अध्यक्षपदी नेमण्यामध्ये शंकरजी खाडे आणि तिवरे तिवरे साहेब यांचा महत्त्वाचा रोल राहिलेला आहे.
हं. तुम हं, हं. हं, हं.
यांनी म्हटलं का बाबा काम करणारा माणूस पाहिजे आणि पूर्ण वेळ करणारा माणूस पाहिजे, त्याच्यावर त्यांनी माझ्यावरती जबाबदारी सो सोपवली.
बरोबर. हं.
आता सांगितलं का जबाबदारी सोपवली, जबाबदारी पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी केला पाहिजे.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जेव्हा गंगाराम भाऊ अध्यक्ष होते त्या काळामध्ये याची नोंदणी झाली.
हं.
म्हणजे छप्पन साली स्थापना झाली, पण नोंदणी वीस चार एकोणीसशे एकोणनव्वद झाली.
हम्म.
म्हणजे त्या त्या अध्यक्षांनी त्या त्या काळामध्ये जे काम केलं त्याचा परिपाक म्हणजे आता ही बिल्डिंग आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना काय विसरता विसरता येणार नाही, त्यांची आठवण ठेवणे गरजेचं आहे.
बरोबर येणार नाही.
शंकरजी धिरडे त्याच्या काळामध्ये सुवर्ण महोत्सव झाला, पन्नास वर्ष पूर्ण झाले, तो पण कालावधी झाला.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आतापर्यंत झालेले जे सर्व अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांचा महत्वाचा रोल याच्यामध्ये राहिले. आता दुसरा मुद्दा असा की या माध्यमातून आपल्याला कसं झालं का लोकांच्याकडे आपण एकदा पैसे मागतो, दुसरा मागतो, तिसऱ्यांदा मागतो, चौथ्या वेळी काय तुम्ही पैसे देणार नाही.
हम्म, हम्म. नाही मागतायत, बरोबर.
त्यामुळे मी असा विचार केला की या ठिकाणी आपण जर कमर्शियल कॉम्प्लेक्स केलं तर त्याच्या माध्यमातून आपल्याला भाड्याचं उत्पन्न सुरू होईल आणि त्या भाड्याच्या उत्पन्नातून मग आपल्याला जे उपक्रम असतील समाज उपयोगी ते आपल्याला राबवता येतील.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
त्याच्यामध्ये नियोजनामध्ये आमचा पहिला उपक्रम असा आहे की U P S C M P S सीच्या विद्यार्थी जे आहेत त्यांना कायमस्वरूपी मार्गदर्शन करायचं आणि ते समाज संघाच्या पैशातून करायचे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे जे काय आपण लेक्चरर्स ठेवू त्यांना समाज संघाच्या माध्यमा माध्यमातून आपण पैसे देऊ, बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरं शेतकऱ्यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिर ठेवायचे, कारण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पिकं असतात, तर वेगवेगळ्या भागामध्ये त्याचे पॉकेट करून प्रत्येक पॉकेटसाठी एक वेगळं मार्गदर्शन शिबिर त्या ठिकाणी आपण करणार आहोत.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये म्हस्करजी म्हणून आपले ॲग्री ॲग्रिकल्चर अधिकारी आहेत जळखंडचे, ते दापोलीला काम करतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणाले की जेव्हा तुम्ही हा मार्गदर्शन शिबिर लावाल तेव्हा पूर्ण वेळ मी देईल आणि माझे काही लेक्चर्स आहेत ते तुम्हाला पुरवेल.
हम्म. बरोबर.
तर म्हणजे काय होईल की खेडेगावामध्ये समजा आंबा उत्पादक आहे, त्यांना काय अडचणी आहेत, त्या आंबा उत्पन्नासाठी काय वाढ केली पाहिजे, मिरची लागवड आहे, भेंडी लागवड आहे, याच्यासाठी काकडी लागवड आहे, याच्यासाठी काय केलं पाहिजे, याचा प्राथमिक अभ्यास त्या ठिकाणी केला जाईल.
बरोबर. बरोबर. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना शेतीतून उत्पन्न मिळायला लागलं तर शेती विकण्याचं प्रमाणही कमी होऊ शकतं.
शेतकऱ्यांना प्रमाण पण कमी होईल आणि त्याच्या माध्यमातून निधी सुद्धा या ठिकाणी गोळा होईल. तर हे सगळे उपक्रम आपल्याला फ्रीमध्ये आपण या ठिकाणी उपलब्ध करणार आहोत.
बरोबर, संकलन होईल. हम्म.
त्याचबरोबर बऱ्याच वेळेला काय समाज संघाच्या बाबतीमध्ये काही कायदेशीर बाबी निर्माण होतात.
हम्म.
असं समजा बिगर आदिवासी समिती होती, त्याचे काही कोर्टामध्ये केसेस चालू आहेत.
बरोबर.
आपल्याकडे जर उत्पन्न सुरू झालं तर अशा कार्यासाठी पण थोडीफार मदत आपल्याला कायदेशीर करण्यासाठी मदत त्या ठिकाणी करता येईल.
बरोबर, करता येईल. बरोबर.
म्हणजे समाज संघाचा वकील पण आपल्याला त्या ठिकाणी देता येईल.
करता येईल. हो, हो, हो.
तर त्यासाठी भविष्य काळामध्ये तो उपक्रम आपल्याला राबवता येईल असं मला या ठिकाणी वाटतंय.
ब- कुणबी समाज उन्नती संघातून, कारण कुणबी समाजाचे बरेचसे डोळखांपासून खूप लांबपर्यंतची लोक पोरं आहेत की जी जॉबला मुंबईला जातात. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला त्यांना कुठेतरी खोळी घेऊन राहावं लागतंय. पाच हजार दहा हजार त्यांना भाडं देऊन आणि ते राहावं लागतंय. पगार मिळतो वीस हजार, त्यातले दहा हजार रुपये त्यांचे असेच खर्च होतात. बाकीचे मग घरी द्यायचे किती आणि कशा पद्धतीने. आणि बऱ्याच जणांचे ॲक्सिडेंट देखील झालेले आहेत आणि एकच मुलगा असतो तो घरातून जातो, अशा पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी होतात. यासाठी एक बऱ्याच वर्षापासून मी खूप लहान असल्यापासून मी हे ऐकतोय की आपल्या इथे एक वसतिगृह व्हावं की जेणेकरून आपल्या समाजातील जे गरीब किंवा लांबून येणारी पोरं आहेत की त्यांच्यासाठी एक वसतिगृह इथं असावं कुणबी समाज उन्नती संघाचं. आणि त्या संदर्भात मला वाटतं आताच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात देखील आपण सांगितलं की असं वसतिगृह होणार आहे, तर त्या संदर्भात काय हालचाली सुरू आहेत?
असं आहे की आम्ही शासनाकडे एका जागेची मागणी केली आहे.
हम्म.
आकारी पडती जागा आहे, एकवीस गुंठ्याची जागा आहे, त्याची मागणी आम्ही शासनाकडे केलेली आहे.
हम्म. हम्म.
त्या जागेच्या संदर्भामध्ये ज्या काही आवश्यक बाबी आहेत, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट लागतात, ते सर्व आम्ही पुरवले आहेत. तो प्रस्ताव आम्ही एकदा ठाण्याला पाठवला होता, परंतु काही त्रुटीसाठी तो परत आला. तो आता प्रस्ताव तहसीलदार कार्याकडे पेंडिंग आहे आणि त्याचा फॉलोअप चालू आहे. तो जर आपल्याला एकवीस गुंठे जागा जर त्या ठिकाणी उपलब्ध झाली त्या माध्यमातून मंगल कार्यालय आणि मुलांचं हॉस्टेल त्या ठिकाणी उपस्थित करण्यास सुरू करण्याचा आपला नियोजन नियोजन आहे.
हम्म. हम्म. बरोबर. नियोजन आहे.
त्याच्याप्रमाणे आपले प्रयत्न चालू आहेत. आता बघा, त्याच्यामध्ये असं आहे की हे जे वास्तू आहे ते आपण वैयक्तिक लेवलला म्हणजे समाज संघाच्या मार्फत बांधू शकतो. त्याचं कारण असं की आता ही जी इमारत इमारत उभी राहिली त्याच्यामध्ये तीनशे पंचवीस लोकांनीच फक्त देणगी दिली.
बरोबर.
म्हणजे आपले अठराशे सभासद आहेत, त्याच्या फक्त तीनशे पंचवीस लोकांनी देणगी दिली आणि तीनशे पंचवीस लोकांच्या माध्यमातून जर दोन कोटीच्या दरम्यानमध्ये रक्कम जमा होत असेल जमा होत असेल तर भविष्य काळामध्ये मग लोकांच्या शासनाकडे तर आपण मागणीच करू, जास्तीत जास्त शासनाकडनं निधी उपलब्ध करून ते बांधण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. हो हो.
पण त्याचबरोबर आपण सुद्धा सक्षमरित्या तो बांधू शकतो.
हम्म.
पण त्यासाठी सर्व आपल्या समाजाने मदत केली पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे, खारीचा तरी वाटा उचलला पाहिजे.
बरं.
तर त्या माध्यमातून तो वास्तू त्या ठिकाणी होईल असं मला या ठिकाणी वाटतंय.
धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि उत्तम अशी माहिती या समाजासाठी दिली. आणि मी समाजाला देखील या Awaj News Networkच्या माध्यमातून कुडव साहेब बोलल्याप्रमाणे एक आवाहन करेल की अठराशे सभासदांमधून फक्त तीनशे पंचवीस लोकांनी जर देणगी देऊन जर एवढी मोठी दोन कोटीची इमारत उभी राहू शकते तर वसतिगृह, हॉस्टेल आणि जर एखादं मंगल कार्यालय जागा उपलब्ध झाल्यावर जर आपल्याला जर करायची असेल तर अजून पाचशे लोकांनी जर त्यातल्या देणगी दिली तर निश्चितपणाने हे अवघड नाही. आणि कुडव साहेबांसारखे कर्तृत्ववान लोक या ठिकाणी असतील तर जातीने लक्ष देणारी माणसं असतील तर हे शक्य आहे. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की सर्वांनीच या कार्यात त्यांना सहकार्य करावं. धन्यवाद.